गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याद्वारा जानेवारी ते फेब्रुवारी या दोन महिन्यांमध्ये मोहीम राबवण्यात आली आणि दोन हजार दोनशे सतरा वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. लायसन्स अनुज्ञप्ती आणि तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आल्यात. यामध्ये हेल्मेटचा वापर न करणे, मोबाईलवर बोलणे, सीटबेल्टचा वापर न करणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, अतिवेगात वाहन चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणे, अतिरिक्त भार घेऊन वाहन चालवणे, वाहतूक नियमांचं पालन न करणे अशा विविध कारणास्तव या दोन हजार दोनशे सतरा लोकांची लायसन्स तीन महिन्याकरता गोंदिया उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी रद्द केलीत. यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन केलं की वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा, रस्ता ओलांडताना वाहतूक नियमांचं पालन करावं, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही याची खबरदारी करण्याचं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र केसरकर यांनी व्यक्त केलंय.
सर, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये साधारणतः बावीसशे सतरा वाहन चालक आहेत ज्यांनी असं वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं. त्यामध्ये प्रामुख्याने विना हेल्मेट, विना सीट बेल्ट, ट्रिपल सीट असतील, मोबाईलवर चालताना वाहन चालवताना मोबाईलवर बोलत असतील किंवा अतिवेगाने वाहन चालवणं असेल किंवा वाहनामध्ये अतिरिक्त भार घेऊन जाणे असे इत्यादी मुद्दे आणि ड्रंक अँड ड्राईव्ह, दारू पिऊन वाहन चालवणं असे इत्यादी मुद्दे त्यामध्ये कव्हर होतात. असे बावीसशे सतरा वाहन चालकांवर आम्ही चालक त्यांची अनुज्ञप्ती तीन महिन्याकरता कमीत कमी निलंबित केलेली आहे.
काय आवाहन करणार सध्या?
मी सर्व वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे दुचाकींचे अपघात वाढत आहेत आणि त्याचं कारण हे फक्त हेल्मेट न वापरणे हेच प्रमुख कारण आहे. आणि हेल्म एकूण वाहन संख्या आपल्याकडे साधारणतः तीन साडेतीन लक्ष असून त्यामध्ये दुचाकी ह्या तीन लाख दहा हजार आहेत. त्यामुळं प्रमुख आमचं जे लक्ष केंद्रित आहे ते दुचाकींवरच आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. त्यामध्ये प्रामुख्याने गाव रस्त्यावरून मुख्य रस्त्यावर येताना वाहतुकींच्या नियमांचं पालन, समोरून वाहन येतं आहे का, आपली वाय स्पीड म्हणजे गती थोडीशी संतुलित ठेवावी आणि जास्तीत जास्त वाहतूक नियमांचं पालन करावं असे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
नागरिकसाठी जनजागृती करणार.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.